Garja Hindustan, आवाज सामान्य जनतेचा.
आता बातमी सांताक्रूझमधली. सांताक्रूझ पूर्व येथील डिसुजा बिल्डिंग मधील नागरिकांना राजेश शर्मा या builder ने redevlopment च्या नावाखाली फसवणूक करून सह्या घेतल्या. तर यामध्ये पालिका अधिकारी, builder आणि पोलीस हे तेथील स्थानिकांना बिल्डिंग खाली करण्याची धमकी देत आहेत.
आता या ठिकाणी पोलीस आणि पालिकेचे अधिकारी आलेले बिल्डिंगच्या कारवाई संदर्भात. नक्की काय आहे प्रकरण, सविस्तरपणे सांगा.
अ, पहिली गोष्ट, माझं नाव डेनिस विल्यम डिसुजा आहे. मी एक ट्रस्टी आहे, आदिवास मुंबईकर शेतकरी ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि ह्या बिल्डिंगचा लढा मी लढतो आहे लढत आहे. तर बी एम सी आणि पोलीस अधिकारी पोलीस अधिकारी बी एम सीच्या कामामध्ये दखल होते म्हणून त्यामुळे सिक्युरिटी म्हणून ते आलेले आणि बी एम सी हे आमचे builder चे दलाल म्हणून या बिल्डिंगमध्ये शिरत आहेत, जेणेकरून आमची बिल्डिंग डिमॉलिशन करायच्या पाठी लागलेले आहेत आणि जे आमच्याबरोबर फसवणूक झालेली आहेत त्याच्या व्यतिरिक्त माझ्या कोर्ट केस चालू आहेत, फ्रॉड केस चालू आहे माझी माझ्या builder विरुद्ध. तर त्याच्यामध्ये तो builder स्टँड नाही करत आहे, पण तो रस्ते काढतोय की बी एम सीच्या माध्यमातून तो माझी बिल्डिंग पाडून आम्हाला घरा घर बेघर करायच्या पाठी लागलेला आहे. आणि तसंच म्हटलं तर स्ट्रक्चर कोर्टाचे पण आदेश आहेत, जे गेल्या वर्षी दोन हजार सतराच्या दरम्यान एक जजमेंट झालेली, त्याच्यामध्ये मी स्वतः ॲप्लिकेंट म्हणून आहे आणि पार्टी म्हणून बी एम सी अधिकारी आहेत आणि माझे बिल्डर्स वगैरे आहेत. तर त्यावेळेस आदेश असा झाला की टॅक कमिटीला स्ट्रक्चर ऑडिट स्वतः जाऊन इथे करायचं आहे. तर मी त्या अधिकाऱ्याला तेच विचारलं की तुमच्याकडे कोर्टाचे आदेश गेल्या वर्षाच्या एप्रिलच्या तुमची डेट टाईम होती, चार महिन्याचा टाईम दिलेलं, तर ते चार महिन्याचं टाईम तुमचं टाईम बार झालेला आहे. तर मी माझ्या वकिलांशी कन्सल्ट केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की ह्यांना कॉस्ट ऑफ डिले जिथपर्यंत हे दाखवत नाही तिथपर्यंत यांना स्ट्रक्चर ऑडिट कर करू देऊ नका. तर ते म्हणतायत की आम्ही आम्हाला त्या कोर्टाच्या आदेशाची गरज नाही आहे, आम्ही पालिका आहोत, आम्ही हवं ते काम करू शकतो. तर मी त्यांना हेच सांगितलं की जर मी कोर्टात जातो तर कोर्टाचे आदेश मला लागू होतात तर तुम्हालाही लागू होतात आहेत. जर तुमचे जर कोर्टाच्या आदेशापेक्षा तुमचे जर वरती असतील आदेश तर मला त्याची नोटीस सर्व करावी, त्या व्यतिरिक्त मी तुम्हाला कोर्टामध्ये चॅलेंज करेन. तर मी त्यांना सांगितलं, ते म्हणा म्हणतात की तुम्ही जा कोर्टामध्ये स्टे आणायला. तर मी स्टे आणायला मी त्यांना म्हटलं मला एक बेस हवा आहे, तुम्ही मला नोटीस सर्व करा, मी कोर्टामध्ये त्या बेसवरती मी एक पायरी चढू शकतो. तर ते मला बोलतात की आम्ही तुम्हाला सर्व नाही करणार, आम्ही तुमच्यावरती इलिगेशन टाकणार की तुम्ही आम्हाला अपोज करतायत आणि आमचं स्ट्रक्चर ऑडिट करायलाही तुम्ही आम्हाला अपोज करतायत. मी अपोज ह्या कारणाने करतोय कारण का माझ्याकडे कोर्टाचे आदेश आहेत, हायकोर्टाचे आदेश आहेत, ज्याच्यामध्ये क्लिअर कट सांगितलेलं आहे, स्पष्टपणे सांगितलं आहे की ह्यांना चार महिन्यात स्वतः टॅक कमिटीला प्रेझेंट राहून स्ट्रक्चर ऑडिट करायचं आहे. हे अधिकारी जे आता आलेले ते म्हणतायत की ते येत नाहीत, ते आम्हाला पाठवत आहेत आणि आमच्याकडे कॉस्ट फंड नसल्याकारणाने आम्हाला उशीर झालेला आहे. तर मी शेवटपर्यंत त्यांना हेच सांगितलं की मला कॉस्ट ऑफ डिले तुम्ही मला प्रेझेंट करा, कोर्टाचे आदेश तुम्ही प्रेझेंट करा आणि तुम्ही स जेव्हा पण स्ट्रक्चर ऑडिट करायला याल मी तुमचं सह तुम्हाला सहकार्य करेन आणि तुम्हाला welcome करेन. स्ट्रक्चर ऑडिट करण्यास मी सहकार्य करेन ज्यावेळेस माझा स्ट्रक्चर ऑडिट ही प्रेझेंट असेल त्या टायमाला. तर जसं तुम्ही बघाल तसे पोलीस आणि हे बी एम सी अधिकारी हे हमेशा मॉब घेऊन येतात आणि हे सगळे जे सिनियर सिटीजन आहेत, जे माझे फॅमिली मेंबर आहेत, ह्यांना भरपूर त्रास होतो, मानसिक मानसिक त्रास होतो ह्यांना. आता पण माझ्या आंटीचं आणि माझ्या आईचं प्रेशर लो झालेलं आहे. तर फक्त हे दोन शब्द बोलण्यासाठी मी थांबवलेलं आहे. आता ह्यांना लोकांना मी घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतोय.
काही कोर्टाच्या निर्णयाला हे जुमानत नाही आहेत अजिबात.
नाही जुमानत आहेत, हे ह्यांचीच मनमानी करत आहेत आणि आम्हाला असं बोलत आहेत की आम्ही तुमच्या फेवरमध्येच येऊया. जबकी बी एम सीने आमच्या आधीही असंच त्यांनी सांगितलं की हे तुमच्या सेफ्टीसाठी आहे, तुमच्या बऱ्यासाठी आहे जे आम्ही करतोय. आम्ही सर्व काय मान्यता केली, त्यांना सर्व मोस्ट welcome केले त्यावेळेस. आणि हर वेळी ह्या लोकांनी आमच्या अपोजमध्येच स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट दिलेले आहे, जे काही आमच्या विरुद्धच सर्व ह्या लोकांनी पेपर व्यवहार केलेला आहे आणि builder च्या फेवरमध्ये. इव्हन सांताक्रूज वाकोला पोलीस स्टेशनही आम्हाला सहकार्य करत नाही आहे. गेल्या वेळी माझ्या भावावरती भावाला माझ्या अटक झालेली, त्याच्यावरती थ्री फिफ्टी थ्री लागलेली त्याच्यावरती की सहकारी माणसांवरती अधिकाऱ्यांवरती त्यांनी हात उभारला म्हणून. त्याच्यामध्ये आम्ही पोलिसांना एक शून्य शून्य डायल करून आम्ही पोलिसांना बोलवलं, तरी पोलिसांनी आमचं एकही न ऐकता आमच्या विरुद्ध त्याची तक्रार दख दखल घेतली आणि माझ्या भावाला पंधरा दिवसासाठी आतमध्ये तुरुंगात टाकण्यात आलं.
अ, वाकोला पोलीस स्टेशन.
हो, वाकोला पोलीस स्टेशन. जेव्हा ते अधिकारी, पोलीस अधिकारी जेव्हा आमची तक्रार लिहित होते त्यावेळेस सिनियर साहेब आले आणि त्यांनी सरळ सांगितलं की बी एम सीला कोणी मारलं आणि हे कोणी केलं आणि मा माझ्या भावावरती आमचं सर्व लिहिलेलं जे पान होतं ते हटवलं आणि त्यांनी फ्रेश पानावरती तक्रार घ्यायची सुरुवात केली आणि आमच्या विरुद्धावरती तक्रार घेतलेली आहे. इव्हन पोलिसांना जे काही माझ्या ट्रस्ट थ्रू पत्रव्यवहार झालेला आहे प्रत्येक प्रत आम्ही पोलिसांना नमूद केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आमची इकॉनॉमिक ऑफेन्स म्हणून आम्ही एक फ्रॉड झालेली आहे ती पण तक्रार आम्ही त्यांच्याकडे नोंद केलेली आहे, तीही अजूनपर्यंत काहीही त्याचा निकाल लागलेला नाही आहे पोलिसांकडून.
अ, ते जे डॉक्युमेंट तुम्ही पोलीस स्टेशनला सबमिट केले ते तुमच्याकडे आहेत आता?
हो हो आहेत ना साहेब, रिसिव्ह कॉपी आहेत आमच्याकडे.
बेमशीवाले आणि पोलीस आले ना, आम्हाला सांगताना ना नोटीस पाठवताना आमच्या यामध्ये कंपाऊंडमध्ये अचानक आले सर्वजण आणि ते पाहून मला प्रेशर चढलं. हे आमचे जबरदस्ती आमच्यावरती करतात. काय आम्हाला नाही देत नाही आहे. काय मी पडले बी, मी डायबिटीस आहे, हार्टचं आहे, मला प्रेशर आहे काय. आणि माझी मुलं सकाळी उठतात ना बाहेर आपल्या कामाला जातात, आम्हाला कोण बघेल? लहान लहान मुलं आमच्या घरामध्ये. काय का बेमशीवाले बघणार आहेत का पोलीसवाले बघणार आहेत? काय आम्हाला जबरदस्ती आमच्यावरती करतात बेमशीवाले पण आणि पोलीस लोक बी.